आदिवासी विकास मंत्री अशोक उइके यांनी आदिवासी व्यक्तीची पंचवीस एकर जमीन चोरली मंत्र्यांना मोहाची दारू भेट दिली असा आरोप काँग्रेस नेते माजी मंत्री वसंत पुरके यांनी काँग्रेसच्या आढावा बैठकीत केला होता यावर बोलताना आदिवासी विकास मंत्री यांनी आरोपाचे खंडन वसंत पुरके यांनी चार वेळा आमदारकी आणि अनेक अने मंत्रीपद उपभोगले पंचवीस एकर जागा तेहतीस वर्षाची पडताळणी करून देशमुख यांच्याकडून बिरसा मुंडा सहकारी सुदगिरणीसाठी विकत घेतली आहे नैराश्यापोटी पुरके बोलत आहेत मतदारसंघाचा विकास होऊ नये आणि बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी कधीही प्रयत्न केले नाही पुरके यांनीच हे प्रकरण न्यायप्रविष्ट केलंय ले। न्यायालयीन प्रकरण असल्याने मी या विषयावर बोलणार नाही पण पुरके सर ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहे वस्तुस्थिती तपासून बोललं पाहिजे असा टोला मंत्री उईके यांनी लगावलाय आमचे राडेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार चार पासून तर था दोन हजार पर्यंत तब्बल पाच वेळा त्यांच्याशी निवडणूक त्यांच्या विरोधात लढवलेली आहे उत्तम वक्ता उत्तम भाषण करते उत्तम एकमेकांचे कॉमेंट्स करते बसतात याची कल्पना असल्यामुळे त्यांनी आतापर्यंत राळेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून आल्यानंतर अनेकदा मंत्रीपद उपभोगलेलं आहे माझ्यापेक्षाही जास्त त्यामुळे एखादी आमदार किंवा मंत्री हो काम करत असतो तर ते त्यांना कधी सहन झालेलं नाही त्यामुळे आम्ही कामाच्या माध्यमातून मात्य। कार्याच्या माध्यमातून उत्तर देत असतो हाच प्रश्न तुम्हाला आठवत असेल दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता हे सर्व प्रकरण केलं वसंतरावजी पुरकेनं केलेलं असल्यामुळे आज सध्या वैफल्यग्रस्त आहे आणि काम नाही सध्या कारण जिल्हाध्यक्ष प्रफुलजीत चव्हाण आणि ने माझ्या नेतृत्वामध्ये त्यांच्या अतिशय जवळचे काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते शंभर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून कार्यावर विश्वास ठेवून नेतृत्वावर विश्वास ठेवून विश्वा त्यांनी प्रवेश केला असल्यामुळे सर सध्या चिंतता त्यामुळे कदाचित तसा शब्द वापरला असेल आणि त्यांनी ही जे माझ्याबद्दल केलेले आरोप त्यांनी सिद्ध करून दाखवा मी कुठल्याही पनिशमेंटला तयार